मोटारसायकल चोरीच्या प्रकरणातून सुरू झालेल्या तपासातून पिंपरी चिंचवड पोलिसांनी निर्दयपणे लुटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. mahalunge MIDC police ठाण्याच्या तपास पथकाने या कारवाईत 4 आरोपींना अटक करून 7,41,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटक आरोपींमध्ये प्रसाद भारत पांडव वय 25 राहणार वेरूळ खुलताबाद छत्रपती संभाजीनगर, आशिष राजाराम भोसले वय 19 राहणार बोल्हेगाव जिल्हानगर, ऋषिकेश नवनाथ धाकतोडे वय 23 राहणार गेवराई जिल्हानगर आणि शिवम उर्फ पवन रमेश भालेराव वय 21 राहणार खडकी कोपरगाव जिल्हानगर यांचा समावेश आहे. सावरदारी गावातील ऑस्टोपाईन कंपनीच्या गेटसमोर मोटारसायकल उभी केली असता अज्ञात चोरट्यांनी ती चोरली. या प्रकरणी mahalunge ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी केली. कसून चौकशीत त्याच्यासोबत आणखी 2 साथीदार असल्याचे उघड झाले. त्यानंतर KHED RAJGURUNAGAR परिसरातून तिघांनाही अटक करण्यात आली. या दरम्यान चौकशीत असे उघड झाले की आरोपींनी नगर जिल्ह्यातील कोपरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून घरातील सदस्यांना मारहाण केली होती. चाकू व पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांचे हातपाय व तोंड बांधून सोने व रोकड लुटली होती. आरोपींकडून चोरीची मोटारसायकल, गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार, लोखंडी पिस्तूल, 3 जिवंत काडतुसे असा एकूण 7.5 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय.